सांगली शहरात दहशत माजविणाऱ्या तबरेज तांबोळी टोळीला 2 वर्षासाठी सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार. सांगली शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये दहशत माजवून 2018 ते 2024 या सन कालावधीत संगनमत करून खून करण्यासाठी अपहरण करून घातक शस्त्राने मारहाण करणे, घातक हत्याराचा धाक दाखवून गंभीर दुखापत करून जबरी चोरी करणे, गैरकायद्याची मंडळी एकत्र करून सरकारी नोकरावर हल्ला करणे, बंदी आदेशाचे उल्लंघन करून घरात घुसून शिवीगाळ करून मारहाण करणे, दमदाटी करणे, रिक्षा चोरी करणे, राहते घराचे दरवाजेचे कुलूप तोडून घरात घुसून घरफोडी करणे असे विविध गुन्हे दाखल असणाऱ्या तबरेज बाबू तांबोळी याच्यासह 4 जणांच्या टोळीला सांगली व कोल्हापूर या 2 जिल्ह्यातून 2 वर्ष कालावधीकरिता सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी हद्दपार केले आहे. सांगली शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये तबरेज बाबू तांबोळी वय 32, राहणार नुराणी मस्जिदजवळ सांगली, मोहम्मद जैद फारूक पाखाली वय 21, राहणार Mujawar plot ST stand road Sangli, Kiran Rupesh Bhandare वय 24, राहणार रमामाता नगर गोंधळे प्लॉट सांगली, कपिल सुनील शिंदे वय 25, राहणार सम्राट व्यायाम मंडळ सांगली, रोहित बाळासाहेब कांबळे वय 21, राहणार गणेशनगर गोंधळे प्लॉट सांगली या टोळीविरोधात अनेक गुन्हे दाखल आहेत. या टोळीविरोधात महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 55 अन्वये प्रभारी अधिकारी सांगली शहर पोलीस ठाणे यांनी पोलीस अधीक्षक सांगली यांना प्रस्ताव सादर केला होता. पोलीस अधीक्षक सांगली यांनी सदर प्रस्तावाचे अवलोकन करून उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांचा चौकशी अहवाल, टोळीविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यांचा व सद्यस्थितीचा अहवाल, त्यांच्यावरील प्रतिबंधक कारवाई तसेच त्यांच्या हालचाली, सुनावणी दरम्यान दाखल गुन्हा या सर्व बाबी विचारात घेऊन पोलीस अधीक्षक सांगली यांनी सलग सुनावणी घेऊन नैसर्गिक न्याय तत्वांचा व्यापक विचार करून तबरेज तांबोळी याच्या टोळीला सांगली व कोल्हापूर या 2 जिल्ह्यातून 2 वर्षासाठी तडीपार करण्याचे आदेश पारित केले आहेत. आगामी लोकसभा निवडणुका, सण, उत्सव या काळात टोळीने गुन्हे करणाऱ्या टोळ्यांवर बारकाईने नजर ठेवून त्या नेस्तनाबूत करण्यासाठी यापुढे देखील कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती देखील पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. या कारवाईमध्ये पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक संजय मोरे, पोलीस उपनिरीक्षक Siddhappa Rupnar, police head constable Amar Narale, Deepak Gatte, Shripad Shinde यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.